नमस्कार मित्रांनो, जिल्हा सहकारी बँकमध्ये विविध रिक्त पदांच्या 700 जागांसाठी भरती प्रकाशित झाली आहे. तर कोणत्या ठिकाणी या जागा भरण्यात येतील, तर ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर पहा, जिल्हा सहकारी बॅंक भरती 2024. तर कोणकोणत्या जागा भरण्यात येतील, तर ते पाहूया. तर जनरल मॅनेजर संगणक, मॅनेजर संगणक, डेप्युटी मॅनेजर संगणक, इन्चार्ज प्रथम श्रेणी संगणक, क्लेरिकल, वाहनचालक, सबऑर्डिनेट ए, सुरक्षारक्षक सबऑर्डिनेट बी, तर इत्यादी पदे भरण्यात येतील. तर त्यासाठी एकूण जागा असतील 700 आणि नोकरीचे ठिकाण असेल अहमदनगर. तर अर्ज करण्याची पद्धत असेल ऑनलाईन. तर तुम्हाला अर्ज कधी करायचा आहे? तर 13 सप्टेंबर 2024 ते शेवटची तारीख असेल 21 सप्टेंबर 2024. त्यानंतर वयाची अट पहा. जनरल मॅनेजर कम्प्युटर, तर या पदासाठी 32 ते 45 वर्षे इतकी वयाची अट ठेवलेली आहे. त्यानंतर मॅनेजर कम्प्युटर 30 ते 40 वर्षे, डेप्युटी मॅनेजर 30 ते 35 वर्षे, इन्चार्ज फर्स्ट ग्रेड कम्प्युटर 28 ते 32 वर्षे, क्लरिकल 21 ते 40 वर्षे, ड्रायव्हर 21 ते 40 वर्षे, सेक्युरिटी गार्ड 21 ते 45 वर्षे. त्यानंतर भरती प्रक्रिया कशी असेल? तर तुमची कॅम्प्युटर बेस्ड एक्झाम होईल. त्यानंतर तुमची मुलाखत घेतली जाईल आणि त्यानुसार तुमची निवड करण्यात येईल. त्यानंतर अर्ज शुल्क पहा. तर पहिलं पद जनरल मॅनेजर 885, मॅनेजर 885, त्यानंतर डेप्युटी मॅनेजर 885, क्लरिकल 749, इन्चार्ज फर्स्ट ग्रेड 885, clerical 749, त्यानंतर ड्रायव्हर 696 आणि सेक्युरिटी गार्ड 696. तर इतकी इथे अर्ज शुल्क ठेवलेलं आहे. तर संपूर्ण माहितीसाठी तुम्ही या दोन्ही PDF पाहून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओच्या खाली तुम्हाला दोन्ही PDF दिलेले आहेत, तर तुम्ही एकदा संपूर्ण वाचून घ्याव्यात. धन्यवाद.